नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं पहिलं एलिमिनेशन झालंय आणि जान्हवी किल्लेकर या बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेल्या. मी दुपारीच व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की जान्हवी किल्लेकर या पैशाची बॅग घेऊन घराबाहेर पडल्यात. नेमके किती पैसे घेतले हे माहिती नव्हतं, त्यामुळे शंभर टक्के मी सांगू शकत नाही असं सांगितलं होतं, पण ही बातमी आता खरी होते आणि जान्हवी किल्लेकर ही नऊ लाख रुपये घेऊन बिग बॉसच्या घराबाहेर पडली. मित्रांनो, जान्हवीने हा जो काही निर्णय घेतला ना तो योग्यच होता, कारण जे काही वोटिंग ट्रेंड आले होते त्यानुसार जान्हवी हीच पहिली घराबाहेर पडेल असं दिसत होतं आणि जान्हवीने ते पैसे घेतले. बघा, जेव्हा रितेश भाऊने हा डिलेमा समोर ठेवला की याच्यामध्ये सात लाख रुपये आहेत, कोण घेतंय, तर जान्हवीची चलबिचल ही पाहण्यासारखी होती. तेव्हाच वाटलं होतं की जान्हवी हीच ती बॅग उचलेल. त्यानंतर भाऊने अजून एक दोन लाखाची ऑफर दिली आणि जान्हवीने लगेच ते पैसे उचलले. कारण काय दिलं तर माझा एकंदरीत खेळ पाहता लोक खूप माझ्यावरती चिडलेले आहेत, लोकांचा राग अजूनही शांत झालेला नाही, त्यामुळे लोकांनी मला जास्त वोटिंग दिली नसेल आणि हा टास्क आहे आणि टास्क जान्हवी खेळणार नाही तर मग दुसरं कोण खेळेल असं कारण देत ती ते पैसे उचलते आणि बिग बॉसच्या घराचा निरोप घेते. मित्रांनो, जान्हवीने जे काही पैसे उचलले ते योग्यच केलं, नाहीतर तीच बिग बॉसच्या घराबाहेर गेली असती, म्हणजे पैसेही गेले असते आणि ती आऊट झाली. चला, आऊट होता होता पैसे घेऊन गेले. तर हे माझं मत आहे, मला असं वाटतं की जान्हवीने योग्यच केलं. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, आता या सीझनचे टॉप फाय कंटेस्टंट मिळालेत, यापैकी कोण जिंकेल बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी हे कमेंट्स करून नक्की सांगा.